हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी आलू बॉल्स, एकदम झटपट आणि अगदी सोपी रेसिपी. इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतले आहे, ते अशा पद्धतीने आपण छान मॅश करून घेणार आहोत. हे सगळे बटाटे अशा पद्धतीने मॅश झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक चिरून घेतलेले साधारण 2 कांदे मीडियम साईजचे. आणि आता यात घालणार आहोत आपण धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि काही बेसिक मसाले. इथे 1.5 चमचा मी इतकं लाल तिखट घेतलं आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा इतकं धना पावडर. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये हे क्रिस्पी आणि टेस्टी आलू बॉल्स मुलांच्या अगदी पसंतीचे होऊन जातील. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता इथे आपण साधारण 1 चमचा इतका मॅगी मसाला या मॅजिक घालूया आणि 4 छोटे चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर. आता हे मिश्रण सगळं छान एकजीव करून घेऊया, छान मिक्स करून घेऊया आणि याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये चीजही स्टफ करू शकता. आता आपण इथे एका बाजूला कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेणार आहोत. आता त्या स्लरीमध्ये आपण हे सगळे बॉल्स डीप करून इथे ब्रेडक्रम्स केलेले आहेत मी, त्या ब्रेडक्रम्समध्ये आपण हे सगळे कोट करून घेऊया आणि हे सगळे बॉल्स आपण छान तळून घेऊयात. हे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम हीटवर ठेवायची आहे आणि तेलही छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला हे बॉल्स कढईत सोडायचे आहे, नाहीतर हे बॉल्स तुटण्याची शक्यता अधिक असते. आता आपण तयार करून घेतलेले सगळे बॉल्स अशा प्रकारे छान तळून घेऊया. तयार आहेत आपले सुपर क्रिस्पी आणि टेस्टी आणि खूप इझी असे क्रिस्पी आलू बॉल्स. मुलांच्या संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा टिफिनसाठी किंवा टी टाईमसाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. कमी वेळात अगदी चविष्ट अशी.
इथे तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी आणि आतनं असे एकदम सॉफ्ट असे हे चीज बॉल्स आणि विशेष म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात तेल नाही आहे, बिलकुल तेलकट होत नाही हे. सो ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार चटपटीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.